महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप, शाहू महाराज, बिरसा मुंडा, अहिल्यादेवी होळकर, फातिमा दिदी शेख, अण्णाभाऊ साठे, माता रमाई, माता जिजाई, माता सावित्रीमाई, सर्व महापुरुषांना, संतांना मी त्रिवार अभिवादन करतो, वंदन करतो. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आज जो कार्यकर्ता भव्य प्रवेश सोहळा व मेळावा नंदुरबार जिल्ह्यात राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांच्या मार्गदर्शनाने व आदेशाने संपन्न झाला आहे. मी आभार व्यक्त करतो नंदुरबारचे खंबीर नेतृत्व सर्व सर्व आमचे मोठे बंधू दीपकजी भालेराव यांचे, नंदुरबारचे जिल्हा अध्यक्ष आहेत. त्यानंतर आभार व्यक्त करतो इम्तियाज भाई सय्यद, आमचे लहाने बंधू, यांनी जो कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे, पवार साहेब असतील, गिराशे असतील, सर्वांनी मिळून आपण जे जावरे साहेब असतील, पाडवी साहेब असतील, सर्वांनी मिळून आपण जे कार्यक्रमाचं नियोजन केलंय, अतिशय सुंदररित्या या ठिकाणी स्वागत झालेलं आहे. प्रत्येक पदाधिकाऱ्याला आपापल्या जबाबदारी पद प्रमाणे आपण या ठिकाणी पद नियुक्त केलेलं आहे. सांगायचं असं आहे, आजच्या या राजकीय जीवनात अतिशय विचित्र प्रकारचा नंगानाच या महाराष्ट्र सरकारने चालवलेला आहे. आपल्या आई बहिणींवर दिवसा ढवळ्या अत्याचार, अन्याय अत्याचार होत आहे. आपले मुलं, आपले युवक भर रस्त्यात मारल्या जात आहे. यावर सरकार काही बोलत नाही, परंतु सरकार फक्त याचे व्हिडिओ, त्याचा स्टेटस असा आला, याचा, ह्या गोष्टींवरच सरकार अडकून पडलेले आहे. आमच्या या सर्व समाज घटकांच्या बांधवांवर जो अन्याय अत्याचार होतो आहे, दलितांवर, बौद्धांवर, सर्व जातीवर जो अन्याय अत्याचार होत आहे, त्यासाठी कोणी बोलणार आहे की नाही? म्हणूनच राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष संपूर्ण महाराष्ट्रात दौरे करून जिथे अन्याय अत्याचार होईल, जिथे कार्यकर्त्याला चुकीची वागणूक देईल, त्या ठिकाणी राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने खंबीर कंबर कसली असून मैदानात उतरला आहे, त्याला न्याय हक्क मिळवून देण्यासाठी. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने आम्ही रिपब्लिकन म्हणजे we are Republican, आपण सर्व रिपब्लिकन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या काळात जी रिपब्लिकन चळवळ होती ती आज आपल्याला मजबूत करायची आहे. त्या अनुषंगाने राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष आज संपूर्ण खेडोपाडी गाव तिथे शाखा निर्माण करण्यासाठी कटिबद्ध व मैदानात उतरलेला आहे. तरी मला सर्वांना विनंती करायची आहे, जिथे अन्याय अत्याचार होईल, गाव पातळीवरचे प्रश्न असतील, महिलांचे प्रश्न असतील, कुठले प्रश्न असतील, आपण त्या ठिकाणी जाऊन प्रत्येक पदाधिकारी कार्यकर्त्याला विनंती आहे, आपण त्या ठिकाणी जाऊन ते प्रश्न मार्गी लावण्यासाठी काम करायचं आहे.
आता जे सरकार आहे हे फक्त आपल्याला वरच्यावर आश्वासनं देत आहे, कुठल्याही प्रकारच्या मागण्या पूर्ण होत नाहीये. आपण बघतच असाल, भौतिक प्रश्नांकडे कोणत्याच सरकारचा असं लक्ष नाहीये. साखर, डाळ, शेतकरी, बेरोजगारी, महिला अत्याचार किती मोठं प्रमाण वाढलं आहे. हा नंगानाच कुठपर्यंत सहन करायचा आहे? याद राखा, यापुढे कुठल्याही दलित, ओबीसी, आदिवासी, मराठा, मुस्लिम कुठल्याही समाजावर अन्याय अत्याचार झाला, हा राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष या सरकारला मंत्रालयावर मोर्चा काढून जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. आपले समस्त नेते पदाधिकारी त्या दृष्टिकोनाने काम करतच आहे. आपण राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष आपल्या दारी हे अभियान सुरू केलेलं आहे. त्या अभियानाअंतर्गतच आज मी नंदुरबारमध्ये आहे. मला सर्वांना विनंती करायची, ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी पदं घेतलेली असतील, पवार साहेब असतील, गिराशे साहेब असतील, पाडवी असतील, सर्व जे असतील, आपण समक्ष जिथे राहता त्या ठिकाणी पहिल्या पक्षाचा बोर्ड, पहिल्या पक्षाची शाखा निर्माण करावी, जेणेकरून तुमची बॉडी तयार करा ना, 11 जणांची, 21 जणांची, महिलांना घ्या, युवकांना घ्या आणि त्यांचे जे स्थानिक प्रश्न असेल ते एका पेजवर लिहा, तुमच्या माध्यमातून ते सोडवायचे प्रयत्न करा. आणि मला तरी वाटतं तुमच्या माध्यमातून ते सोडवले देखील आहे. कुठं अडचण आली तर आपले जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत दीपकजी भालेराव, इम्तियाज भाऊ आहेत, म्हणजे तुम्ही सगळी टीम मजबूत आहे. कुठल्याच प्रकारची मोठी अडचण असली तर आमचा राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे हे रात्रभर कधीच फोन स्विच ऑफ करत नाही. माझा फोन देखील चालू असतो. आपण कुठल्याही क्षणी आम्हाला फोन करा, आम्ही आपल्या मदतीसाठी कायम तत्पर असतो. कारण हा राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष हा एक पक्ष नसून हा एक कार्यकर्त्यांचा संच व राष्ट्रीय रिपब्लिकन परिवार आहे. मी परिवार यासाठी म्हणतो का आपण ज्या वेळेस पद देतो आणि ज्यावेळेस आपली मीटिंग होते, आपण सर्व एकमेकांची जेव्हा आपली ओळख.